नमस्कार, मी सौ गौरी कुलकर्णी, छत्रपती संभाजीनगर. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ यांनी आयोजित केलेल्या संस्कृत श्लोकपठण स्पर्धेत मी पंचम गटातून सहभागी होत आहे. देवांचा देव असलेल्या महागणपतीचे श्री महागणेश पंचरत्नम हे स्तोत्र मी पठण करणार आहे आणि या स्तोत्राचा काव्यमय रूपात अर्थ स्पष्ट करणार आहे. जगद्गुरू आद्य श्री शंकराचार्यांनी रचलेले गणपतीचे हे अतिशय मधुर असे स्तोत्र आहे. पंचचामल वृत्तातील यमक, अनुप्रास, लयबद्ध अशा विविध विविध अलंकारांनी नटलेले गणपतीचे हे स्तोत्र आहे. गणपतीच्या स्वभावाचे अतिशय सुंदर असे वर्णन या स्तोत्रात केलेले आहे. श्री महागणेश पंचरत्नम. मुदाकरात्त मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्. अर्थात करी धरून मोदयुक्त मोदका महोदरा, सदैव साधकास मोक्ष देतसे विनायका. शिरावरी तुझ्या सुरेख चंद्रकोर शीतला, सदैव दक्ष रक्षणास भक्तिरंगी रंगला. वधून दैत्य सिंदुरा अनाथनाथ जाहला, करे तुझी स्तुतीत जो अपाप होई सर्वथा. असेची सज्ज रक्षणा सदैव भक्तवत्सला, अशा विनायकास मी करे प्रणाम सर्वदा. श्लोक दुसरा. न ते तरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं न ताधिकापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम्. अर्थ, सतेज बालसूर्य अंधकार नाशितो जसा, तसा तुझा असेची धाकमत्त दुर्जना. जशीच कोवळी उन्हे प्रसन्न कांचनी आहा, तसेच रूप हे तुझे मना समोह विमला. करीती त्रस्त देव देवतास दैत्य जे महा, तयास दंडितोची तू करुण दूर संकटा. उपाधी त्यास लाभते गणेश वा महेशही, सुरेश्वरा निधीश्वरा तयास लोक बोलिती. तया हुणीच श्रेष्ठ तू असे महेश नंदना, तुझेच पाय वंदिताती देववृंद नित्यशा. उमा महेश बाळ तुची सूक्ष्म ज्ञान दे जना, अशा विनायकास मी करे प्रणाम सर्वथा. धन्यवाद.